You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. लिंक रोड ahmednagar परिसरामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेल्या 4 रेकॉर्डवरील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलंय. ahmednagar जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक आहेर यांना 24 मे रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ओसवाल इम्पिरियल चव्हाण राहणार वाळुंज पारगाव तालुका जिल्हा ahmednagar हा त्याच्या 4 ते 5 साथीदारांसह 2 मोटरसायकलवर येऊन कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडजवळ गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्यालगत अंधारामध्ये थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत थांबलेली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडवर गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता अंधारात रोडच्या कडेला काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाने त्यांचा पाठलाग करून 4 जणांना ताब्यात घेतले. यावेळी 2 जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे ओसवाल इम्पिरियल चव्हाण, डेग विठ्ठल भोसले, तर पळून गेलेल्यांची नावे अजय चव्हाण आणि कन्हैया उर्फ काणीप उद्धव काळे असे आहेत. त्यांच्या अंगझडतीमध्ये एक तलवार, एक सुरा, एक लोखंडी कटावणी, मिरची पूड, 2 महागडे मोबाईल, 2 मोटरसायकल असा एकूण 2,12,900 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.